आता आपण 7वा अध्याय आणि 8वा अध्याय संपवायला पाहिजे. लक्ष ठेवू नये का? दुसरा अध्याय, 7वा अध्याय, 8वा अध्याय, तीनों अध्यायाचा अर्थ एकच आहे. तीन अध्यायाचा अर्थ एकच आहे, पण वेगवेगळ्या रीतीने देवाने तुलना करत आहे, बरं का? वेगवेगळ्या रीतीने तुलना करत. आणि आज तुम्हाला <clears throat> हे सगळे व्हिडिओ तुम्हाला पाठवणार आहे. दानियलाचा पण व्हिडिओ आहे, मी तुम्हाला पाठवतो, बरं का? पण लेटेस्ट जे आहे ते थोडा त्याच्यामध्ये नसणार, पण आता व्हिडिओ करत आहे ते तुम्हाला मिळणार, बरं का? आणि <clears throat> ह्या प्रकटीकरण आणि दानियल 8 दिवसाचा सगळे संदेश आज रात्री मी तुम्हाला सगळ्यांना तुमच्या मोबाईलमध्ये मी पाठवणार आहे, तुम्हाला मिळणार, म्हणून काळजी करू नका. आणि हे पण चार्ट तुम्हाला मिळणार आहे. <clears throat> आणि ख्रिस्तपूर्वच्या 7 वर्ष कालाचा पण चार्ट मिळणार, पूर्ण bible चा चार्ट पण तुम्हाला मिळणार. म्हणून काळजी करू नका. आणि तुम्ही नोट्स घ्यायला पण गरज नाही, कारण हे तुम्हाला मिळणार आहे. बरं, हे 3 अध्यायाचा अर्थ एकच आहे, पण वेगवेगळ्या रीती देवाने तुलना करत आहे. इथं एक मूर्तीच्या द्वारे, इथं स्वापदाच्या द्वारे, इथं येडका आणि बकराच्या द्वारे, पण अर्थ एकच आहे. कस काय? दुसरा अध्यायामध्ये सोना कुठला राज्य? बाबेल. 7वा अध्यायामध्ये सिंह बाबेल राज्य. आणि दुसरा अध्यायामध्ये रुपे कुठला राज्य? मादय पारस. इथं अस्वल मादय पारस आहे. आणि 8वा अध्यायामध्ये येडका मादय पारस आहे. 8वा अध्यायामध्ये देवाने हे बाबेल राजाला सोडून टाकला. 8वा अध्यायामध्ये देवाने बाबेल राजाला सोडला. कसाला? बेलशस्सरचं काय होणार आहे? बेलशस्सरचं काय होणार आहे? वध होणार आहे. म्हणून देवाने इथं बाबेल राजाला सोडून टाकला, बरं का? बरं. आणि इथं पितल कुठला राज्य? गिरीश राज्य. इथं चित्ता गिरीश राज्य. आणि इथं बकरा गिरीश राज्य. आणि इथं आपण बघितलं तर पाय लोखंड रोम राज्य, इथं भयानक बसू रोम राज्य. आणि तुम्ही हे सगळं बघितलं तर अर्थ एकच आहे आणि वेगवेगळ्या रीतीने देवाने तुलना करत आहे. इथं आपण बघत आहे 10 बोट.
इथं 10 सिंग, दोन्ही एकच आहे. काय आहे? युरोपियन युनियनच्या 10 देश अथॉरिटी चालवणारे. समजलं का? हां, तेच इथं 10 बोट आहे, इथं 10 सिंग आहे. पण याच्यामध्ये अजून थोडा डिटेल आहे, ह्याच्यापेक्षा हे अजून डिटेल आहे. आज तुम्ही बघताना आश्चर्य वाटणार, काय देवाचं वचन कस काय लिहून ठेवलं देवाने. हालेलुया. बरं, आणि 3 अध्याय बाबेलाच्या राजाच्या कालामध्येच झालेले घटना. कुठल्या राजाच्या कालामध्ये? हा, हे पप्पाच्या कालामध्ये, हे दोन्ही त्याच्या मुलगाच्या कालामध्ये. पप्पा कोण आहे सांगा, जोराने सांगा की. मुलगा कोण आहे? बेलशस्सर. सगळे सांगा. हे नेबुकदनेचरच्या कालामध्ये, हे दोन्ही बेलशस्सरच्या कालामध्ये. म्हणजे 3 अध्याय बाबेलच्या कालामध्ये, बाबेल राज्याच्या कालामध्ये. समजलं काय? पण हे तर स्वप्न नेबुकदनेचरला आले, अर्थ दानियल सांगितला. पण 7, 8 हे दोन्ही अध्याय दानियलाच झाले स्वप्न, तोच अर्थ लिहून ठेवला, पण बेलशस्सरच्या राजाच्या कालामध्ये. समजलं काय? बरं, आता आपण वाचूया 7वा अध्याय वाचूया. मोठ्याने, थोडं फास्ट झालं पाहिजे, आज भरपूर आहे म्हणून.
बाबेलाचा राजा बेलशस्सर ह्याच्या कारकिर्दीच्या पहिल्या वर्षी
बेलशस्सर, बेलशस्सर कोणाचा मुलगा आहे?
नबुकदनेस्सर.
नेबुकदनेचरचा मुलगा. त्याच्या कारकिर्दीच्या पहिल्या वर्षी
दानियल आपल्या पलंगावर पडला असता त्याला स्वप्न पडले
दानियलाला स्वप्न आहे, हे दानियलालाच झालेले स्वप्न आहे.
व त्याच्या डोक्यात दृष्टांत घोळू लागले. मग त्याने ते स्वप्न लिहून काढिले व त्याचे सार कथन केले. दानियलाने म्हटले, मी रात्री दृष्टांतात पाहिले तो चारी दिशांचे वारे महासागरावर सुटले
वारे महासागरावर सुटले.
आणि भिन्न भिन्न अशा चार मोठाली श्वापदे समुद्रातून बाहेर निघाली.
भिन्न भिन्न असे चार मोठाली श्वापदे समुद्रातून निघाले. भिन्न भिन्न असे चार मोठाली श्वापदे कुठून निघाले?
समुद्रात. समुद्रातून.
सगळे सांगा.
समुद्रातून.
बर, आता श्वापद म्हणजे काय? आणि हा ते प्रकटीकरणामध्ये श्वापद म्हणजे ख्रिस्तविरोधी, पण इथं अर्थ वेगळं असतं. हे आता आपण प्रकटीकरण दानियल बघत आहे. <laughs> बरं का, बरं काय. सो भिन्न भिन्न चार मोठाली श्वापदे कुठून निघाले?
समुद्रातून.
सगळे सांगा.
आता श्वापद म्हणजे काय, समुद्र म्हणजे काय, ते आपण बघायला पाहिजे, तर हे समजणार बरं काय. आता श्वापद म्हणजे काय बघूया ह्याच अध्यायामध्ये. सिस्टर आपण वाचा, आणि तुम्ही तिथेच राहायला पाहिजे. हां, आणि दोन माईक घेतलं तर प्रकार दोन माईक दिले तर बरं होईल प्लीज. हां, आणि 17 वचन वाचा बघू.
ती मोठाली चार श्वापदे
ती मोठाली चार श्वापदे
पृथ्वीवर उदयास येणारे चार राजे होत.
चार राज्य होय. चार श्वापदे चार राज्य. समजलं काय? आता श्वापद म्हणजे काय? राज्य. चार श्वापदे चार राज्य. पहिला श्वापद सिंह कुठला राज्य, आणि अस्वल कुठला राज्य, आणि चित्ता कुठला राज्य, आणि भयानक श्वापद कुठला राज्य? चार श्वापद चार राज्य. श्वापद म्हणजे काय? राज्य. श्वापद म्हणजे इथं वेगल वेगल श्वापद, वेगल वेगल राज्य. ख्रिस्त विरोधी प्रकटीकरणामध्ये श्वापद म्हणजे ख्रिस्त विरोधीचा राज्य. समजलं काय? इथं सिंह एक एक श्वापद एक एक राज्य. प्रकटीकरणामध्ये श्वापद ख्रिस्त विरोधीचा राज्य. समजलं काय? बरं, आता चार श्वापद चार राज्य कुठून निघाले? समुद्र. समुद्र म्हणजे काय बघूया. आणि सिस्टर प्रकटीकरण 17:15 वाचा बघू. आणि तुम्ही तिथेच राहायला पाहिजे, कारण ते संपल्यानंतर मी तुमच्याकडे येतो आणि जेथे सोडले करेक्ट तिथून सुरू करायला पाहिजे. हां, 17:15 प्रकटीकरण. हां
आणखी तो मला म्हणाला, जेथे कलावंतीण बसली आहे.
हां, जेथे कलावंतिनी बसले. आता तुम्ही बघितलं तर ही प्रकटीकरण 17वा अध्याय आहे. ते मी तुम्हाला थोडं हे करतो. दानियेल पुस्तकामध्ये दुसरा अध्यायामध्ये 10 बोट, दानियेल 7वा अध्यायामध्ये 10 सिंग, आणि प्रकटीकरण 13वा अध्यायामध्ये 10 सिंग, प्रकटीकरण 17वा अध्यायामध्ये 10 सिंग. हे सगळं एकच आहे. काय? युरोपियन युनियनच्या 10 देश अथॉरिटी चालवणार आहे. बरं काय? बरं, आता आपण बघूया परत वाचा 17 अध्याय 15 वचन वाचा बघू.
आणखी तो मला म्हणाला, जेथे कलावंतीण बसली आहे तेथे जे जलप्रवाह तू पाहिले
हां हां, जलप्रवाह, समुद्र जलप्रवाह तू बघितलेला आहे. इथं बघ सगळे. हा
ते लोक, जनसमूह, राष्ट्रे व निरनिराळ्या भाषा बोलणारे असे आहेत.
हा, लोक, जनसमूह, राष्ट्रे. हा, आता समुद्र म्हणजे काय? लोक.
समुद्र म्हणजे काय? लोक. हे सगळे एकच आहे. लोक, जनसमूह, राष्ट्र, निरनिराळा भाषा, हे सगळे एकच आहे लोक. समजलं काय? आता बघा, चार भिन्न भिन्न असलेले मोठाली स्वापदे समुद्रातून निघाले. चार स्वापदे समुद्रातून निघाले म्हणजे अर्थ काय? चार राज्य लोकांमधून निघाले. समजलं काय? समुद्र म्हणजे लोक, स्वापद म्हणजे राज्य. चार राज्य लोकातून निघाले. समजलं काय? सिंहासारखे असून त्याला गरुडाचे पंख होत. आता देवाने बाबेल राज्याला तुलना करत आहे, सिंह आणि गरुडाला तुलना करत. देवानी काहीतरी तुलना केले तर त्याच्यामध्ये अर्थ असणार. समजलं काय? देवाने काहीतरी तुलना केले तर त्याच्यामध्ये अर्थ असणार. आता आपण बघणार आहे, देवाने बाबेल राज्याला तुलना करत आहे, सिंह आणि गरुडाला सिंह तुलना करत आहे. मला सांगा, प्राणीमध्ये स्वापदामध्ये स्ट्रॉंग स्वापद कुठला आहे? सिंह. आणि पक्षीमध्ये स्ट्रॉंग गरुड. म्हणजे काय? तसं नबुकदनेचर स्ट्रॉंग होता, म्हणून देवाने नेबुकदनेचराला सिंह आणि गरुडाला तुलना करत आहे. पुढे वाचा आंटी.
मी पाहत असता त्याचे पंख उपटून त्याला जमिनीवरून उचलण्यात आले.
त्याचा पंख उपटून त्याला जमिनीवर उचलण्यात आले. कशाला पंख उपटलेला आहे? एक दिवस काय झाले लक्ष द्या. नेबुकदनेचरने काय केलं? त्याच्या राजवाडामध्ये वरती वॉकिंग करत होता. वॉकिंग करत असताना बाबेलला बघून त्यांनी तोंडातून एक शब्द सांगितला. काय सांगितला? हे बाबेल मी केलो. काय म्हटलं? बाबेल न तो केला काय? येरुशलेमच्या लोक देवापासून दूर गेले आणि त्यांना शिक्षा देण्यासाठी देवाने नेबुकदनेचर आणला. करेक्ट आहे ना? तर नेबुकदनेचरला राज्य कोण दिला? पण नेबुकदनेचर काय म्हटला? मी केलो. जेव्हा नेबुकदनेचर हे बाबेल मी केलो असं बोलला ना, ते शब्द त्याच्या तोंडात असतानाच देव त्याला मारला. समजलं काय? मी केलो म्हणून ते शब्द तोंडातून येतानाच देव त्याला मारला. काय झालं माहिती आहे का? सिंहासनातून खाली उतरला. 7 दिवस, सॉरी 7 वर्ष, 7 वर्ष बैलासारखे गवत खात होता आणि गाढवामध्ये गाढवाच्या बरोबर राहत होता.
आणि त्याचे केस बघितलं पक्षीच्या पंखासारखं झाले. आणि त्याच्या नख बघितलं, नख म्हणणार ना, नख पक्षीच्या नखासारखे झाले. 7 वर्ष आणि प्राणी बरोबर राहतो होता आणि गवत खात होता. जेव्हा त्याला बुद्धी आले, मी नाही, देव मला राज्य दिला आणि पृथ्वीवर कोणाला ठेवायला पाहिजे देवाच्या मनामध्ये असणार त्यांना देव ठेवून राज्य करीतो. असं बुद्धी जेव्हा नेबुकदनेचरला परत आले आणि परत येऊन सिंहासनावर बसून राज्य केलं. पण त्याच्यासाठी किती वर्ष झाले? 7 वर्ष झाले. 7 वर्ष झाले. म्हणून आपण इथं बघत आहे त्याचे पंख उपटले गेले, सिंहासनातून खाली उतरला आणि बैलाप्रमाणे गवत खात होत. पुढे वाचूया. आ
त्याला मानवाप्रमाणे दोन पायावर उभे केले, त्यास मानवाचे हृदय दिले.
आ आ इथं बघा, आणखी बघितले
मी आणखी पाहिले की दुसरे एक श्वापद
दुसरे एक श्वापद अस्वलासारखे होते.
अस्वलासारखे होते. ते एक अंग वर करून उभे राहिले.
आणि हे बघा, हे अस्वल बघा कसं उभा आहे, एक अंग वरती आहे, एक अंग खाली आहे. ते ते तुम्ही सगळे लक्ष द्यायचं, तेव्हा तुम्हाला समजणार नाही, तर समजणार नाही. ते अस्वल एक अंग वरती आहे, एक अंग खाली आहे. आणि अस्वल कुठला राज्य? मेदै पारस, दोन्ही मिळून राज्य करत होते. मेदै पारस. मेदैचा राजा पहिला आला. मेदैचा राजा काय केला? पहिला येऊन नेबुकदनेचरचा बेटा बेलशस्सरला मारून टाकला होता. अरे बेटा, तू उठून मम्मी के पास जा, उठ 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 उठ, उठून जा. हा, मम्मी के पास जा. तो लहान आहे ना, केलत बसत थोडा, तू तिथंच बस, तिथंच. आत्या आत्या. हा, अजून एक आणि कोणतरी ब्रदर, बेटा तू उठ, तो लास्ट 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 लास्ट, उठ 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 उठ, इथे ये, इथे ये. दोघांनी दोघांनी उठून या, दोघांनी उठून या, इथं बसून घ्या, लवकर लवकर. हा, सरकून सरकून, बरं बरं बरं. सो आणि हे अस्वल एक अंग वर करून उभा आहे. हे वरतीच्या जे शोल्डर आहे, अंग आहे, पारसचा राजा, आणि कालचा जे अंग आहे मेदैचा राजा. मेदैचा राजा पहिला आला आणि बेलशस्सरला मारून टाकला, तोच आहे. आणि त्याच्यानंतर हां आणि मेदेचा राजा आल्यानंतर पारस राजा आला. दोघांनी मिळून राज्य केले, पण मादेचा राजापेक्षा पारसचा राजा स्ट्रॉंग झाला, म्हणून हे शोल्डर वरती आहे. आणि देवाने कस काय तुलना करून ठेवलेलं आहे बघा, देवाने कस काय तुलना करून. आणि हे कालच्या शोल्डर कुठला राजा? मादाईचा राजा. सगळे सांगा. आणि वरतीच्या शोल्डर कुठला राजा? पारसचा राजा. पारस तो स्ट्रॉंग झाला, पहिला तो आला, त्याच्यानंतर पारस राजा आला, पण तो स्ट्रॉंग. थोडा विचार करा, पहिला कुठला राजा येणार, दुसरा कुठला राजा येणार, दोघांमध्ये निर्बल कोण असणार, स्ट्रॉंग कोण असणार, हे येण्याच्या अगोदर देवाने bible मध्ये लिहून ठेवला. हालेलुया. म्हणून मी तुम्हाला काय सांगतो, देवाच्या लेकरे लक्ष द्या, पॉलिटिक्सच्या पाठीमागे जायचं नाही. देवाच्या लेकरे पॉलिटिक्सच्या पाठीमागे जायचं नाही. त्याच्यासाठी देव लोकांना ठेवलं असतं आणि ते करणार. पण ह्या जग तुमच्या माझ्या आपल्या आपल्या राज्य कुठं आहे? स्वर्गामध्ये आहे. पण ह्या जगामध्ये कोणाला ठेवायला पाहिजे, कसं राज्य करायला पाहिजे, देव ठरवत आहे. आणि नेबुकदनेचरला राज्य कोण दिला सांगा? नेबुकदनेचर काय देवाचा बेटा होता काय? पण त्याला राज्य कोण दिला? आणि त्याच्यानंतर कुठलं राज्य?
मेदै व पारस.
मेदे पारस. आणि मेदे पारस आता इराण, ते देवाचे लोक होते काय? त्यांना राज्य कोण दिला? आणि त्याच्यानंतर कुठला राज्य? ग्रीस राजा अलेक्झांडर, तो देवाचा मुलगा होता काय? त्याला राज्य कोण दिला? आणि त्याच्यानंतर कुठला राज्य? आणि रोमचे लोक येशूलाच मारून टाकले क्रुसावर, ते काय देवाचे लोक होते काय? त्यांना राज्य कोण दिले? आता युरोपियन युनियन, आता युरोपियन युनियन आहे, ते युरोपियन युनियनच, तेथूनच ख्रिस्त विरोधी येणार आहे. आज बघणार आहे, युरोपियन युनियन मधूनच ख्रिस्त विरोधी येणार आहे. आणि युरोपियन युनियन देवाचे लोक आहे काय? नाही. पण त्यांना राज्य कोण दिला? मी काय म्हणतो, आणि कोण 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 यायला पाहिजे जगामध्ये, देवाने ऑलरेडी ठरवून ठेवलेलं आहे. हो, तुम्ही कशाला पॉलिटिक्सच्या पाठीमागे जात? हे पार्टी आलं तर चांगलं आहे, ते पार्टी आलं तर चांगलं आहे, म्हणून त्याच्या पाठीमागे जायचं नाही. कशाला? कधी कोण यायला पाहिजे ऑलरेडी देवाने ठरवलेलं आहे.
आपण त्यांच्या पाठीमागे जायचे. मी तुम्हाला सांगू काय, कुठला पार्टी येऊ द्या, आपल्याला चांगला करणार कोणी नाही, आपल्याला चांगला करणार केवळ येशूच आहे. हालेलुया. म्हणून आपण कोणाच्या पाठीमागे जायचं? सगळे सांगा. हा, पॉलिटिक्सच्या पाठीमागे जायचं नाही, जायचं नाही. आपले काम काय आहे? येशूच्या आगमनासाठी तयार व्हायचं आणि लोकांना तयार करायचं, बस तेवढेच आपले काम आहे. म्हणून सावधान राहा. हालेलुया. बरं, पुढे वाचा. हा हा.
त्याने आपल्या तोंडात आपल्या दातामध्ये 3 फासोळ्या धरिल्या होत्या.
आणि त्या अस्वल तोंडामध्ये 3 फासोली धरलेला आहे. याचा अर्थ काय? तुम्ही गुगलमध्ये टाईप करून बघा. जेव्हा मॅदे पारस राज्य जगामध्ये होतं तेव्हा 3 राज्य कोण कोण? बाबेल, लिबिया, मिसर. हे तिन्ही राज्य मादे पारस राज्याला कधी त्रास देत होते, तरी मादे पारस राज्य ते 3 राज्याला कंट्रोलमध्ये ठेवलं होतं. म्हणून 3 फासोली तोंडामध्ये पकडलेला आहे. काय देवाने लिहून ठेवला जगाचा इतिहास. हे गुगलमध्ये इतिहास येण्याच्या अगोदर देवाने bible मध्ये लिहून ठेवलेला आहे. पुढे वाचूया.
लोक त्यास म्हणाले, उठ, पुष्कळ मांस खा.
हा, म्हणजे काय, मादे पारस राजाच्या कालामध्ये भरपूर लोक मारले गेले, म्हणून ते लिहिलं उठ हा पुष्कळ मांस का. हा हा
त्यानंतर मी पाहिले तो आणखी एक श्वापद चित्त्यासारखे दिसले.
हा, चित्त्यासारखं दिसला. ते चित्त्या कुठला राज्य सांगा? <clears throat> कसाला देवाने चित्ताला ग्रीस राज्याला तुलना करत आहे? चित्ताला ग्रीस राज्याला तुलना करत आहे. ग्रीस राज्याचा राजा कोण होता? सगळे सांगा. हा, अलेक्झांडर, सिकंदर. मराठीमध्ये सिकंदर, इंग्लिशमध्ये अलेक्झांडर. आता ग्रीस राजाला अलेक्झांडरला देवाने तुलना करत आहे, चित्ताला तुलना करत आहे. कसाला चित्ताला तुलना करत आहे तुम्ही मला सांगा. जगामध्ये फास्ट रनिंग करणारा श्वापद कुठला आहे? हा, तसं अलेक्झांडर फास्ट, केवळ 7 वर्षामध्ये संपूर्ण पृथ्वीला त्याच्या हातामध्ये घेऊन आला. म्हणून देवाने चित्ताला तुलना करत आहे. फास्ट. काय देवाने तुलना करत आहे? पुढे वाचया.
त्यानंतर मी पाहिले तो एक चित्त्यासारखे दिसले. त्याच्या पाठीवर पक्षाचे 4 पंख होते.
ते पण फास्ट. हा, अजून तर फास्ट आहे. हा,
त्या श्वापदास 4 शिरेही होते.
4 शिरेही होते,
त्यास अधिकार दिला होता.
त्यास अधिकार दिला होता. या चित्ताला 4 शिर होतं, 4 डोके, आणि त्या 4 डोक्याला अधिकार दिला होता. याचा अर्थ काय? अलेक्झांडर मेल्यानंतर अलेक्झांडरच्या 4 सरदार लोक होते. अलेक्झांडरला किती सरदार लोक?
4.
गुगलमध्ये टाईप करून बघा ते 4 लोक कोण आहे. आता मी तुम्हाला सांगतो.
अलेक्झांडरला चार सरदार होते. अलेक्झांडर मेल्यानंतर ते चार सरदार लोक काय केले? ग्रीस राज्याला चार विभाग केले आणि राज्य करायला सुरू केले. कोण कोण अलेक्झांडरचे चार सरदार लोक कोण कोण कुठलं कुठल्या एरियाला वाटप करून राज्य करत होते? इथं बघा, हे चार सरदार लोक अलेक्झांडर मेल्यानंतर मासिडोनियाला कासंदर, थ्रेसला लिसिमाक्स आणि सिरियाला सेलुकस, मिश्र देशाला तलामी. चार लोक ग्रीस राज्याला चार विभाग करून राज्य करू लागले. हे गुगलमध्ये आहे. हे गुगलमध्ये येण्याच्या अगोदर देवाने bible मध्ये लिहून ठेवला आणि चार शिर होतं, त्याला अधिकार दिलं होतं. काय देवाने जगाचा इतिहास bible मध्ये लिहून ठेवलेला आहे. म्हणून मी म्हणतो, जगाच्या लोकांनो, bible गोष्टी पुस्तक नाही हो, bible इतिहास आहे. इतिहास म्हणजे काय? झालेल्या घटना लिहून ठेवणे इतिहास. पण bible केवळ झालेल्या घटनाला नाही, होणारा घटनाला लिहून ठेवलेला आहे. परत सांगतो, इतिहासातून bible आलेले नाही हो, इतिहासातून bible आलेले नाही, bible मधून इतिहास आलेला आहे. Hallelujah, hallelujah. जगाचा लोक समजून घ्या, जगाचा लोक समजून घ्या.